भारतामध्ये आताच ऑगस्ट या महिन्यामध्येच दोन अशा घटना झाल्या ज्यांनी पूर्ण देशाला हादरून ठेवलेलं आहे. पहिली म्हणजे ही की एका डॉक्टरवर असॉल्ट झाला आणि त्याच्यानंतर तिचा खून केला गेलाय. तर ही गोष्ट आहे कोलकातामधली. आणि दुसरंच प्रकरण म्हणजे हे की एका छोट्याशा मुलीवर, जिचं वय दहा वर्ष पण नव्हतं, अशा मुलीवर पण सेक्शुअली असॉल्ट झालेला आहे. तर ह्या घटनांमध्ये टेक्नॉलॉजी आपल्याला कशी मदत करू शकते किंवा टेक्नॉलॉजी कशी या सगळ्या गोष्टींना थांबवू शकते असं वाटतंय आपल्याला?
हो, आता म्हणजे ही खूप अनफॉर्च्युनेट अशा घटना आहेत या की लहान मुलींना, मुलांना, डॉक्टर्सना स्वतःच प्रोटेक्शन म्हणजे फुल सिटीमध्ये, कलकत्त्यासारख्या सिटीमध्येही होऊ शकत नाही. तर म्हणजे ही खूप घाबरण्यासारखी अशी गोष्ट आहे. आणि नॉर्मली काय होतं की गव्हर्नमेंट, पोलीस ते सगळे आपण कॅमेराज बसवू, जास्त कॅमेरा बसवू म्हणजे हे सगळं स्टॉप होईल, असे त्या कम्युनिटीमधनं सजेशन्स दिल्या जातात.
पण फक्त कॅमेरा नाही काही प्रोटेक्शन वगैरे इंड्यूस करू शकत ना सोसायटीवर पण.
पण Right right. तर त्याच्यामध्येच आता आम्ही Paradiso artificial इंटेलिजन्समध्ये काम करतो आणि बघितले की यू एस आणि काही कंट्रीजमध्ये आता नेक्स्ट स्टेप आली आहे कॅमेराची, ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आपल्याला रेकॉर्ड नुसतं करायचं नाही आहे घटना, आपल्याला ऍक्च्युली ती प्रिव्हेंट करायची, आपल्याला ती त्या मुलीला वाचवायचं आहे त्या घटनेपासून.
हं.
तर हे कॅमेराज मध्ये इंटेलिजन्स असतं आणि हे कॅमेराज काय करतात की ते आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव, आपली बॉडी लँग्वेज, आपली मुवमेंट, आपला साऊंड हे कॅप्चर करत असतं प्रत्येक सेकंदाला.
हं.
म्हणजे प्रत्येक कॅमेरा करतो, प्रत्येक मायक्रोफोन ते कॅप्चर करतो. पण ही कॅप्चर केलेली इन्फॉर्मेशन त्या मशीन लर्निंगच्या ब्रेनमध्ये जाते, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या, आणि ते प्रोबॅबिलिटी देतं की काय प्रोबॅबिलिटी आहे की ही मुलगी, हा मुलगा, हा माणूस हा धोक्यात आहे. नव्वद पर्सेंट असेल किंवा ऐंशी टक्के किंवा झिरो टक्के किंवा पन्नास टक्के. आणि एक थ्रेशोल्ड ठरवलं जातं की ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या वरती असेल तर त्याला रेड अलार्म, सत्तरच्या पुढे असेल तर ऑरेंज, राईट.
हं. हं.
आणि ह्याच्याने काय होतं की हे कॅमेरेज तिथे ट्वेंटी फोर आवर्स लावलेलेच असतात.
हं.
तुमचं बस स्टँड असो, तुमचं स्कूल असो, आणि ते कॅप्चर करत असतात. तुम्ही ह्युमन तिथे त्यांना बघत असेल कॅमेराकडे किंवा नसेल, मोस्टली तर बघतच नसणार, कारण एवढे हजारो कॅमेरा असतात, त्याच्याकडे कोण लक्ष देणार, पोलिसांनाही दुसऱ्या गोष्टी करायच्या असतात. तर पण हे पोलीस जरी नसेल बघत, हा AI police जो आहे तो बघत असतो.
बरोबर. हं.
आणि तो कॅप्चर करत असतो आणि जेव्हा एखादी घटना त्याला वाटते की प्रोबॅबिलिटी आहे नव्वद टक्क्यापेक्षा वरती, तर लगेच त्या कॅमेराचं फीड, त्याचं लो कॅमेराचं लोकेशन आणि त्या इमेजेस इमिडिएटली जवळच्या पोलीस स्टेशनला, कोणती कमिटी असेल त्यांना, प्रिन्सिपलला तो फोटो एस एम एस केला जातो. आणि मग पोलीस त्याच्यावर मग ॲक्शन घेऊ शकतात.
बरोबर.
काही वेळेस तो फॉल्स अलार्म पण असू शकतो. म्हणजे काही वेळेस अ, काही हवेमुळे काही उडत असेल, त्याला अ, चुकीने डिटेक्ट केलं जातं किंवा एखादी मुलगी पळत असेल बस पकडण्यासाठी, तिला असं पकडलं.
हं.
अशा पण अशा घटना पाच टक्के होतात फक्त. राइट? पण ninety percent of the ninety five percent वेळा ते क्राईम डिटेक्ट करू शकतो आणि ह्याचा मेन फायदा असा आहे, की ह्याच्याने आपण क्राईम प्रिव्हेंट करू शकतो.
हं. हं.
आता ती कलकत्त्याची जी डॉक्टर आहे ती ऑलरेडी डेड झाली.
बरोबर.
तिच्या पॅरेंट्सला जस्टिस मिळणं हा तर ठीक आहे.
हं.
पण त्या पॅरेंट्सला तर जस्टिसपेक्षा त्यांची मुलगी हवी होती. हे प्रिव्हेन्शन त्यांना हवं होतं आणि तो हा सगळ्यात मोठा आपला हे गेम चेंजर असं म्हणता येईल अशी ही टेक्नॉलॉजी आहे.
हं.
आणि इंडियासारख्या ठिकाणी आपली पॉप्युलेशन एवढी आहे.
हं.
आपल्याकडे रिसोर्सेस कमी आहे. आपल्याकडे डायव्हर्सिटी खूप आहे.
हं.
काही आपले विलेजेस आहे आणि काही मुंबईसारखी ठिकाणे खूप हायटेक पण आहेत. काही खूप क्राउडेड लोकेशन आहेत जसे एअरपोर्ट किंवा बस स्टँड आणि काही रिमोट लोकेशन पण आहे अ, लेह लडाखमध्ये, काश्मीरमध्ये, राजस्थानमध्ये.
हं.
तर आपल्याला हे सगळं कव्हर करायचं आहे. एज्युकेटेड माणसालाही कव्हर करायचं आहे, डॉक्टरलाही कव्हर करायचं आहे, चार वर्षाच्या मुलीलाही कव्हर करायचं आहे, सोल्जर्सलाही कव्हर करायचं आहे आणि बस स्टँडवर जे हजारो लोकं जमले असतात त्यांनाही कव्हर करायचं असेल, तर ह्याला टेक्नॉलॉजीची मदत घेतल्याशिवाय अं, असं प्रॅक्टिकल सोल्युशन असं काहीच नाहीये.
हं.
बाकी आपण जे मीडियामध्ये वगैरे जे बघतो ते हाईप दोन तीन दिवसासाठी येते आणि ती पुन्हा काम डाऊन होते आणि मग दुसरा इश्यू पकडला जातो.
बरोबर. हं.
तर आपण ह्या सायकलमध्ये असतो की ब्लेम गेम, अप्रोर, असंतोष.
हं.
पण आपण प्रॉब्लेमला मोठं करतो, प्रॉब्लेमला ग्लोरिफाय करतो, पण त्याच्याने सोल्युशन निघत नाही.
हं. बरोबर.
तर सोल्युशन ओरिएंटेड माइंडसेट असणं, त्यामुळेच मी जेव्हा बघतो की युएस मधली मेंटॅलिटी गव्हर्नमेंटची आणि दुसऱ्या कंट्रीजमध्ये the main difference is की how do we start, आपण सॉल्व्ह कसा करू शकतो प्रॉब्लेम. तर AI सारख्या टेक्नॉलॉजीमुळे आता आपल्याकडे असे पॉवर आली आहे की टेक्नॉलॉजीमध्ये इंडिया आणि इंडियन इंजिनियर्स खूप पुढे गेलेले आहेत.
हं. हं.
ते जर पब्लिक सेक्टर बरोबर, गव्हर्नमेंट बरोबर, प्रायव्हेट पार्टनर पब्लिक पार्टनरशिप काम करून आणि अशा आपण संस्था, त्या नॉन प्रॉफिट असू शकतात, ज्या AI टेक्नॉलॉजीचा उपयोग गव्हर्नमेंटमध्ये कसा करता येईल, ह्याचा आपल्याला हेल्थकेअरमध्ये, एज्युकेशनमध्ये, क्राईम प्रिव्हेन्शनमध्ये कसा करता येईल, असं जर गव्हर्नमेंटने अशा संस्था ओपन केल्या, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप केली, तर पुष्कळ लोक, माझ्यासारखे लोक व्हॉलंटिअर पण रेडी आहे आम्ही, की ह्यामध्ये रिसर्च करायला, ह्याचे पायलट तयार करायला, ह्याचं टेस्टिंग करायला.
हं. हं. हं.
पण ही खरंच काळाची गरज आहे आणि मेंटल हेल्थचा जो क्रायसिस सगळ्या जगात आहे, इंडियातच नाही, तो वाढतच जाणार आहे हे तर स्पष्ट आहे.
हं, हं. हं, हं.
सगळ्या संस्थांनी जे सर्वे केलेले आहेत. त्यामुळे अशा घटना ह्या कमी होणं दुर्दैवाने जस्ट ज्या पद्धतीने आपण मीडिया वगैरे करतो त्याच्याने ह्या कमी होणाऱ्या नाही आहेत.
हं.
त्याच्यात मेंटल हेल्थचा प्रश्न येतो, त्यात अशा टेक्नॉलॉजीचा प्रश्न येतो आणि ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपण सोल्युशन ओरिएंटेड माइंडसेट घेतला पाहिजे.
हं.
अ, हजारो लोक रस्त्यावर येऊन दगडफेक करून सॉल्व्ह होणार नाहीये प्रॉब्लेम. तर त्या दगडफेकीचा परिणाम दोन दिवसांनी कमी होईल, दुसरी चौथी बातमी येईल त्या ह्याच्यात.
बरोबर आहे.
पण आपण कलेक्टिव्हली आपली ब्रेन पॉवर वापरून कम्युनिटीने स्वतःच्या हातात प्रश्न घेऊन ह्याचं सोल्युशन कडे आपण गेलं पाहिजे, असं मला वाटतं.
हं. बरोबर आहे. अ, आपल्याला खरंच टेक्नॉलॉजीचा वापर करणं खूप गरजेचं आहे, कारण की जसं इंग्रजीत म्हणतात की prevention is greater than cure, तसाच आपल्याला काहीतरी आता करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुमची जी अ, मोहीम चालू आहे या A I मध्ये काम करण्याची, ती खूपच अ, कौतुकास्पद आहे. अ, thank you त्याच्याबद्दल.
Thank you Tanushree.